तर गुड मॉर्निंग मित्रांनो, परी लॉजिंगला आता टाटा बाय बाय करायची वेळ आलेली आहे. तर मित्रांनो, आज आम्ही निघालो आहे समर्थ रामदास स्वामी यांचं दर्शन घ्यायला सज्जनगडावर. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, सज्जनगडावर आपण पहिले जातो आहे. बघा, या पायऱ्या आपल्याला चढायच्या आहेत. भरपूर 250 260 काहीतरी पायऱ्या आहेत. या पायऱ्या आता चढाव्याच लागणार, कारण डोली वगैरे काही आहे नाही ज्येष्ठ लोकांसाठी. मध्ये आपल्याला छान मारुतीचं दर्शन वगैरे होणार आहेत. ज्या लोकांनी समर्थ रामदास स्थापित 11 मारुतीचं दर्शन घेतलं नाही आहे, त्यांना इथे 11 मारुती यांचं दर्शन घेता येईल.
जय बजरंग बली.
इथे या काकी छाछ वगैरे विकत आहेत, निंबू पाणी वगैरे नाही का. आता बघा, हा शिंगणवाडीचा खडीचा मारुती. म्हणजे तुम्हाला जाता जाता छान दर्शन घेता येईल, बसता येईल अशी व्यवस्था केलेली आहे. म्हणजे तुम्हाला थकवा जाणवणार नाही मित्रांनो. हा आता आहे उमरजचा मारुती. मित्रांनो, सज्जनगड हा सातारा जिल्ह्यातील एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक गड आहे. संत रामदास स्वामींचे हे समाधीस्थान असल्यामुळे याला सज्जनांचा गड म्हणजे सज्जनगड असं नाव मिळालं. मित्रांनो, इतिहास आणि अध्यात्म यांचं असं सुंदर मिश्रण क्वचितच पाहायला मिळतं. इथे असलेलं हनुमानाचं देऊळ एक वेगळीच सकारात्मकता देते. काही क्षण थांबून शांतता अनुभवली पाहिजे मित्रांनो. या जागेचा साधेपणा आणि पवित्रता मनाला स्पर्शून जाते. वाह, या टेकडीची शांतता आणि इथला वारा मनाला एकदम
शांत करून टाकतो.
मित्रांनो, सज्जनगड हा इतर किल्ल्यांसारखा फक्त युद्धांसाठी वापरलेला नाही, तर तो आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा आहे. म्हणा महाराष्ट्रात तो संतांचा गड म्हणून ओळखला जातो. बघा, चढताना आपल्याला दम लागू शकतो, पण हे आपले येताना जे मारुती आपल्याला दर्शन देतात त्याने वेगळीच ऊर्जा येते आपल्याला हा गड चढायची.
इत्यादीचे ग्लास कुठेही जंगलात इतरत्र टाकू नका. गडबड गोंधळ.
मित्रांनो, 1673मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला. महाराजांनी याचे नाव बदलून सज्जनगड असं ठेवलं. सज्जनांच्या म्हणजे चांगल्या लोकांच्या वस्तीचा गड. तसेच महाराजांनी संत रामदास स्वामी यांचं इथे वास्तव्य होतं. तसंच यांना इथे गुरुदक्षिणा दिली समर्थ रामदास स्वामी यांनी, म्हणून त्यांनी हा किल्ला समर्थ रामदास स्वामी यांना इथे राहावयास दिला होता. एकंदरीत मजा येते आहे गड किल्ला चढताना. सोबत ह्या आम्ही घेतलेल्या ज्यूस आणि पाण्याच्या बॉटल्या, म्हणजे थकवा जाणवणार नाही. बघितलं आपण ते समर्थ महाद्वार. इथून आपल्या जवळपास 150 पायऱ्या झालेल्या आहेत. हे बघा, हा समर्थ रामदास स्वामी यांचं जे द्वार आहे ते द्वारच पहा किती भव्य दिव्य आहे. पूर्ण दगडी काम आहे. आणि आता इथून आपल्याला फक्त हे इथे काही लोक तेल वगैरे विकत आहेत. आता फक्त आपल्या 100 पायऱ्या राहिलेल्या आहेत.
मित्रांनो, मजा येते आहे, थ्रिल वाटते आहे. म्हणजे अध्यात्म जसं सांगितलं तुम्हाला आणि एक आपण डोंगर किल्ला चढतो आहे, तर म्हणजे एक ट्रेक प्लस अध्यात्म अशा टाईपचं हा सफर घडतो आहे. असे छोटे मोठे ब्रेक घेतले पाहिजे मित्रांनो. एकदम चढून जर तुम्ही गेले ना किल्ला, तर तुम्हाला थोडा त्रास होऊ शकतो. असं बघा, आम्ही असं थांबत थांबत हळूहळू पायऱ्या चढतो आहे, त्याने थकवा जाणवत नाही. चला मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे फायनली सज्जनगडावर. हे बघा, माझे बाबा सांगत आहे, थम्सअप देत आहेत की चला, फायनली आपण पोहोचलेलो आहे. हे असं छोटेखानी मार्केट आहे आजूबाजूला.
ते मार्केटच आहे पूर्ण.
मित्रांनो, श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड. मित्रांनो, ही एक संस्था आहे जे सज्जनगडावर पूर्ण समर्थ रामदास स्वामी यांचं मंदिराची देखभाल असो, आरती किंवा महाप्रसाद किंवा जे काय सज्जनगडावर जे काय कार्यक्रम घडतात त्यांचे हे मुख्य समिती आहे, ते हे सर्व यांची देखरेख हे करतात. तर बघा मित्रांनो, मजा येते आहे. समर्थ रामदास स्वामी यांचं दर्शन घेण्यास उत्सुक आहोत. तर असे छोटे मोठे दुकानं आहेत जिथे आपल्याला काही गोष्टी घेता येतात.
आता लवकरच आपण मंदिरात प्रवेश करणार आहे.
तर मित्रांनो, हा आहे मंदिरातला परिसर. ही जी रांग बघताय तुम्ही, ती आहे महाप्रसादाची रांग. मित्रांनो, मंदिर 12 ते 1 या दरम्यान बंद असते, तर आपल्याला अशा रांगेत लागावं लागते. मी बाबांना विचारतोय की बाबा, चलायचं का आता महाप्रसाद घ्यायला? दर्शन तर आपण घेतलं नाही आहे. ते म्हणे ठीक आहे, आपण पहिले महाप्रसाद घेऊ, मग अजून एनर्जी येईल आपल्याला दर्शन घ्यायला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, इतकं जबरदस्त दगडी काम आहे इथे, काय जबरदस्त बनवलं आहे. तर हे आम्ही लागलेलो आहे महाप्रसादाच्या रांगेत आणि मजा येते एकंदरीत. आता बस आपल्याला ही लाईन एवढी क्रॉस केली की आपल्याला आपला महाप्रसाद घेता येईल. तर हे रांगेत आम्ही सध्या लागलेलो आहे. लोक काही काही अनुभव सांगत आहेत की समर्थ रामदास स्वामी कसे राहत होते वगैरे.
चला, महाप्रसाद घेण्याची वेळ आलेली आहे. अशा रीतीने इथे लोक बसतात महाप्रसाद घ्यायला. हा आहे आजचा महाप्रसाद. तर चला, आता आपल्याला ओढ लागलेली आहे श्री समर्थ रामदास स्वामी यांचं दर्शन घेण्याची. त्याच्या आधी हा आतला मंदिर परिसर आहे. वाह, काय मूर्ती आहे बजरंगाची. हे पूर्ण लाकडी काम आहे इथे मित्रांनो. इथे व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं, म्हणून मग मी आता आतमधलं समर्थ रामदास स्वामी यांचं मंदिर आतून कसं आहे हे दाखवू शकत नाहीये. हे तुम्ही बघू शकता, पूर्ण दगडाचं काम आहे, जबरदस्त काम आहे मित्रांनो. कितने 300-400 वर्ष झालेले आहे, पण अजूनही या मंदिराला काहीही झालेलं नाही आहे. मित्रांनो, समर्थ रामदास स्वामी यांचा जीवनपट या चित्रांमध्ये दाखवलेला आहे. लग्न लागत असतानाच ते कसे लग्नामधून पळाले होते त्याबद्दलचं हे चित्र. त्याच्यानंतर त्यांनी हनुमानाची मंदिरं स्थापन करून सर्वांना कसरतीचा धडा दिला होता. इथे हे प्रभू श्रीरामांचे निस्सीम भक्त होते. श्रीराम जयराम जय जयराम हा त्यांचा मंत्र होता. गोंदवलेकर साहेबांनी पण तोच मंत्र आपल्याला दिलेला आहे. इथे त्यांनी कसरत करून लोकांच्या घरी जाऊन भिक्षा मागून आपलं जीवन गाठलं होतं आणि प्रभू श्रीरामांच्या नामाशिवाय ते राहत नसत. हे बघा, हे 11 मारुती स्थापन केले होते त्याच्याबद्दलचं हे आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा बघाल ना इथे, तुम्हालाही मजा येऊन जाईल की काय जबरदस्त कामगिरी समर्थ रामदास स्वामी यांनी केलेली आहे. तुम्हाला बघता बघता जाणवेल की किती महान ते होते. तुम्ही नक्कीच समर्थ रामदास स्वामी यांचं दर्शन सज्जनगडावर घ्यायला जाऊ विसरू नका. इथे छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी दर्शन दिलं होतं. जे जे प्रसंग त्यांच्या आयुष्यात घडले त्याचं पूर्ण चित्रीकरण इथे त्यांनी केलेलं आहे. आपल्याला चित्राच्या माध्यमातून पूर्ण त्यांचा जीवनपट बघता येतो. वा, मजा आली. वा वा, प्रभू श्री रामांचं ते नेहमी नामस्मरण करत, त्यामुळे बजरंगबली नेहमी त्यांच्या पाठीशी असत. तर इथे वेगवेगळ्या तऱ्हेच्या त्यांच्या आयुष्यात घडलेल्या घटना दाखवल्या गेलेल्या आहेत. वा. तर मित्रांनो, तुम्ही सज्जनगडावर जात असाल तर या बाजूला असलेल्या त्यांच्या या सभागृहात जायला विसरू नका.
बघा.
हे तुम्ही बघू शकता, एक मंदिर आहे. हे बघा, वा, बजरंगबलीची काय जबरदस्त मूर्त्या यांनी कोरल्या आहेत, अक्षरशः दगडात कोरल्या आहेत यार. और क्या कह सकते हैं इसको, इस कलाकारी को तो भाई साहब सल्यूट ही कर सकते हैं. ही बजरंगबलीची मूर्ती, ती पण दगडाची. भाई, मजे मजे.
मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे धाब्याच्या मारुतीचं दर्शन घ्यायला, जे समर्थ रामदास स्वामी स्थापित आहे सज्जनगडावर. तर चला निघूया आता तिकडे.
बाबा, कसं होतं मंदिर?
खूपच छान मंदिर आहे एकदम.
आणि महाप्रसाद कसा होता?
महाप्रसादही छान होता एकदम.
बढिया, मजा होऊन गेली महाप्रसाद आणि समर्थ रामदास स्वामी यांचं दर्शन घेऊन. दगडी मंदिर तर खूपच जोरदार आहे. आता आम्ही जातो आहे धाब्याच्या मारुतीचं दर्शन घ्यायला.
हा कोणता नजारा आहे रे बाबा? हा काय जबरदस्त दिसतंय इथून. खाली धरण, वरती पहाड, पहाडावर आम्ही. वा, मजे मजे भाईसाहेब. काय दिसतंय सुंदर आहे धरण, वा. आणि जी हवा चालते ना मित्रांनो, ते एक वेगळीच एनर्जी घेऊन येते आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास please like, share and subscribe to my channel. तुमचं एक लाईक मला मोटिवेट करते. आता आपण निघतो आहे धाब्याच्या मारुतीचं दर्शन घ्यायला.
हे बघा, इथे त्यांनी म्हटलंय कचरा बंद, प्लास्टिक बंद, म्हणून बघ किती सुंदर आहे बाबा.
हा जाणारा रस्ता आहे तिकडून. ठीक आहे. श्री रामचंद्र की जय, बोलो पवनसुत हनुमान की जय. सज्जनगड, वा भाई वा, मजे ही मजे. धाब्याचा मारुती, टोटल 12 मारुती आहेत म्हणजे समर्थ रामदास स्वामी यांनी स्थापन केलेले. हा आहे धाब्याचा मारुती. वा भाई वा, इसको बोलते भैया सीनरी, इसको बोलते भैया सज्जनगड. आपला स्वराज्याचं प्रतीक केशरी ध्वज. वा भाई वा.
बघा, हा आहे धाब्याच्या मारुतीतला आतला मंदिरातला परिसर. तर एक नवीनच बांधलेलं बांधकाम दिसते आहे, पण छान आहे. मारुती रायाची मूर्ती ही फार जुनी आहे, 300-350 वर्षापूर्वीची आहे. हे बघा, जवळून तुम्हाला दाखवतो. हा आहे धाब्याचा मारुती सज्जनगडावरचा.
आहे तो.
तर असा हा मोकळा एरिया आहे. मागे ते मंदिर दिसते तुम्हाला. इथे आता आम्ही बसलेलो आहे, थोडा आराम करतो आहे, थोडं ऊन खात आहे, कारण थंडी तर भरपूर होती बाहेर, है ना. तर थोडं एक कोल्ड्रिंक ब्रेक तो बनता है बॉस.
कासपटावर असेच फुलं होतात. खात नाही, कशाची घाई आहे?
तर चला, आता निघूया पुढच्या प्रवासाला. मित्रांनो, सज्जनगड हे अशा डोंगर रांगांमध्ये वसलेलं आहे.
तर चला मित्रांनो, आता सज्जनगडाला बाय बाय करायची वेळ आलेली आहे. आता आम्ही निघतो आहे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या आश्रमात जायला. चला, बाय बाय.